दादा दादा उठा दादा, हे सरकारनं काय मनावर घेतलं? आपले महाराज असे होते का? आपले महाराज का थांबले का? महाराज लढत राहिले ना. तुम्ही सुद्धा आमचे दुसरे महाराज आहात ना. का थांबताय मग तुम्ही? का स्वतःला त्रास करून घेता? ते काय उपाशी आहे का? एसीत बसलेले ते भडवे सगळे एसीत बसले आणि तुम्ही का टेन्शन घेता एवढा? आम्ही आहोत ना तुमच्या सोबत. घेऊ ना आरक्षण. आरक्षण आपल्या बापाचं आहे, कोणाच्या नाहीये. आरक्षण हक्कानं घेऊ दादा, भीक मागून घ्यायचं नाहीये दादा आरक्षण आपल्याला. आरक्षण आपल्या हक्काचं आणि आम्ही घेणार. कुठं कुठं दिसतंय, ज्या ज्या चॅनलला दिसतंय सरकारला सांगा, आरक्षण आम्ही घेणार. माझ्या बापाचं आरक्षण आणि मी घेणार.
नाही कुणाच्या बापाचं.
दादा तुम्ही फक्त उठा. दादा तुम्ही सलाईन घ्या. दादा तुम्ही सलाईन घ्या. दादा ऐका, दादा तुम्ही उठा. दादा आपलं रक्त असं नाही हो दादा, भगवा रक्त आहे दादा आपलं. आपले महाराज असे नव्हते. तुम्ही आमचे महाराज आहात, तुम्ही आमच्यासाठी लढतायत आणि आपण का अशी हार मानायची? दादा तुम्ही उठा. दादा तुम्ही सलाईन घ्या. दादा स्वतःसाठी नाही दादा, हे सगळे बघा तुमच्या समोर उभे आहेत दादा, तुम्हाला का कळत नाहीये? दादा उठा. दादा पाणी घ्या. दादा तुमच्या लेकरांनी काय करायचं? आम्ही काय करायचं? तुम्ही जर राजा हे भारतचं सरकार आहे, जर तुम्हाला काही झालं ना तर दहा दिवस रडतील फक्त, काही करणार नाहीये. दादा तुम्ही उठा. दादा सलाईन घ्या. दादा तुमच्या आई सारख्या सगळे सारख्या सगळे भगिनी बसलेत दादा इथं, तुम्ही त्यांचं ऐका ना. दादा उठा. दादा पाणी घ्या, सलाईन घ्या दादा तुम्ही. दादा स्वतःला त्रास करून घेऊ नका. आपण घेणार आरक्षण आणि आपल्याला भेटणार, आपल्या बापाचं आहे ते. आपण काय मागून भीक नाही मागायची आपल्याला त्यांना. आपण त्यांच्या घरात घुसून त्यांना मारणार, त्यांच्या घरात घुसणार आपण. दादा तुम्ही उठा फक्त. दादा आपल्याला लढायचंय, आपल्याला मरायचं नाहीये. आपण लढून हक्क मिळवून आपण अभिमानाने मरू, आपल्याला असं मरायचं नाहीये दादा. दादा तुम्ही उठा. दादा उठा. दादा खूप लांबून आलेली आहे मी दादा.
दादा तुम्हाला विनंती राहील, सगळ्या महाराष्ट्रातल्या महिला इथं आलेल्या आहेत.
दादा उठा,
दादा सरकारला जाग येत नाहीये, पण कमीत कमी तुम्ही जागे व्हा दादा.
तुम्ही जागे व्हा दादा.
तुम्हाला आज आरक्षण, तुम्हाला उपचाराची खरंच गरज आहे दादा. तुम्ही हे बघा, सगळे पुरुष हे महाराष्ट्रातले हाल लेकरं इकडे यायला लागलेत, लहान आले मोठाले सगळे महिला येत आहेत, रडतायत, आक्रोश करतायत.
दादा तुम्ही सलाईन घ्या दादा. दादा उठा.
केवळ तुमच्यामुळं आरक्षण आहे, आज ना उद्या भेटणार आहे दादा. फक्त तुम्ही काय करा, तुम्ही उपचार घ्या.
दादा भेटणार आहे, भेटणार म्हणजे भेटणार.
तुम्ही थोडं
बापाचा आपल्या भेटणार. एका सगळ्यांनी टोटल मुंबईत घुसून आणायचं.
दादाला विनंती करायची आपल्याला, दादाला विनंती करायची आपल्याला फक्त.
टोटल. दादा, दादा उठा तुम्ही. दादा, हक्काच आहे आपला, उठा तुम्ही.
दादा दादालाच विनंती राहील. आता सरकार ऐकत नाहीये दादा, तुम्हाला विनंती आहे, सगळ्याच्या महाराष्ट्रातल्या आल महिलांच्या वतीनं विनंती आहे दादा, तुम्ही खरंच ऐका एवढ्या महिलांचं आणि तुम्ही उपचार घ्या.
दादा तुम्ही उठा, दादा तुम्ही सलाईन घ्या.
तुम्ही आता सगळ्या म्या- सगळ्या ऑल महाराष्ट्रातल्या मा- मराठा बांधवांना आणि महिलांना वेठीस तुम्हीच नका धरू दादा. आता तुम्हाला खरंच विनंती आहे सगळ्या महिलांची, कारण महिला आक्रोश खूप करतायत.
दादा,
आदेश द्यावा महिला
तुम्हालाच तुम्हीच काळजी आहे, तुम्हालाच काळजी आहे ऑल महाराष्ट्रातल्या महिलांची, सरकारला काळजी नाहीये.
दादा अहो ते खाऊन पिऊन सुखी आहे हो दादा. दादा ते रोज खाता पिताय हो दादा, तुम्ही का उपाशी मरता?
आम्ही सारे आमदार, खासदार, सारे मंत्री पाहतात कोण कोण आहेत. हा, फक्त आदेश द्या आम्हाला दादा तुम्ही.
दादा तुम्ही उठा, दादा तुम्ही उठा, तुम्ही सलाईन घ्या दादा. दादा उठा, दादा तिथं येऊन त्रास नाही द्यायचा हो दादा तुम्हाला. दादा तुम्ही उठा.
हा, दोन्ही साईडचे, पण त्याला केबल नाही ना.